उमेदवार वैभवदादा पाटील यांची खूण आहे तुतारी. तुतारीसमोरील बटन दाबून वैभवदादाला प्रचंड बहुमताने विजयी करायचा आहे आणि वैभवदादाला आपला स्वाभिमानी वंचित बहुजन जाहीर पाठिंबा दिलेला आहे.
काहींनी सोशल मीडियामध्ये काही गैरसमज पसरवायचा प्रयत्न केलेला आहे की वैभवदादा पाटील यांचा राजेंद्र देशमुख यांना पाठिंबा आहे. मी इथं नम्र निवेदन असं या निमित्तानं देतो की या मतदारसंघामध्ये सातत्यानं पाच वर्ष मी कामात आहे. लोकसेवेचा व्रत आणि वारसा घेऊन मी पुढे चाललेलो आहे. ही निवडणूक अगदी अंतिम टप्प्यात आलेली आहे. अशा अफवांवरती विश्वास न ठेवता पूर्ण ताकदीनिशी जिंकण्यासाठी ही निवडणूक मी करतोय. आज ज्यांनी मला पाठिंबा दिला ते अरुण भाऊ ह्या भागातील एक फार मोठं व्यक्तिमत्व आहे. समाजासाठी अनेक वेळा अनेक कामातून गोरगरीब सर्वसामान्य जनतेला मदत करणारं नेतृत्व आहे. असे लोक जर माझ्यावर येत असतील तर ही निवडणूक नक्की मी जिंकीन याची मला शंभर टक्के खात्री आहे. त्यामुळे कुठल्याही अफवांवरती बळी न पडता सक्षम आणि चांगल्या पद्धतीने आपण ही निवडणूक करतोय. ही निवडणूक ही आपल्या स्वाभिमानाची लढाई आहे, तर स्वाभिमानाच्या लढाईत सगळ्यांनी सामील व्हावं एवढीच विनंती या निमित्तानं करतो.